महात्मा गांधी हे देशाचे नव्हे तर जगाचे नायक होते. ज्यांनी अहिंसा, सत्याग्रह, मानवतेची शिकवण दिली अशा राष्ट्रपित्याचा इतिहास विकृत करून सांगितला जातो हे दुर्भाग्य आहे. ज्या मंडळींनी देशासाठी आपलं आयुष्य वेचलं त्यांचा इतिहास नव्या पिढीनं समजून घेणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन माजी प्राचार्य अशोक पाटोळे यांनी केलं. महात्मा गांधी यांच्या स्मृतिदिनानिमित्त राधानगरी तालुक्यातील कौलव इथं प्रबोधन रॅलीच्या सांगता समारंभाप्रसंगी ते बोलत होते. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या 70व्या स्मृतिदिनानिमित्त राधानगरी तालुक्यातील कौलव इथल्या जयप्रकाश शिक्षण प्रसारक मंडळ आणि स्वरूप शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं कौलव हायस्कूल आणि राष्ट्रीय सेवा दल शाखेतर्फे प्रबोधनपर प्रभात फेरी काढण्यात आली. त्यामध्ये शाळेच्या विद्यार्थ्यांनी गावातील प्रत्येक गल्लीतून घोषणा देत प्रभात फेरी काढली. या रॅलीची सांगता ग्रामपंचायतीच्या प्रांगणामध्ये झाली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र भोसले यांच्यासह शिक्षकांनी मनोगत व्यक्त केली. राष्ट्रपिता महात्मा गांधींनी जनतेला अहिंसा, सत्याग्रह आणि नीतिमूल्यांची शिकवण दिली. मानवता हाच मोठा धर्म आहे हे सांगत ज्यांनी जनतेसाठी आणि त्यांच्या हक्कासाठी आयुष्य वेचलं त्यांच्याबद्दल चुकीचा इतिहास सांगितला जातो हे चुकीचं आहे. आजच्या पिढीनं त्यांचं कार्य समजून घेणं गरजेचं आहे असं सांगण्यात आलं. यावेळी संस्थेचे संस्थापक सदाशिव चरापले, शिवराज इंग्लिश मीडियम स्कूलचे मुख्याध्यापक शरद कांबळे, शिक्षक बाजीराव गोंगाने, SD Patil, Rohit Patil, Ravi Patil, Amol Lad, Deepak Sonarkar यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.